नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा शेतकरी मित्र अजित धनाजी कांडेसर. आपण आज एका अशा वेगळ्या प्रोडक्टबद्दल माहिती घेणार आहोत आणि तो प्रोडक्ट म्हणजे एक वेगळेपण आहे. आता वेगळेपण याच्यासाठी की अनेक मिनरल मिक्सचर असतील, मेथोचिलेटेड असतील, ग्लायसिन चिलेटेड असतील, ही प्रोडक्ट सगळीच्या सगळी ही एका पावडर फॉर्ममध्ये येतात, परंतु हा प्रोडक्ट मात्र एका ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये येतो. हा ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये छोटे छोटे दाणे असतात. आता हे दाणे तुमच्या लक्षात आलं असेल तर मी नाव सांगतो त्याचं. त्या प्रोडक्टचं नाव आहे बोवी ओके, मॅनकाइंड्स बोवी ओके. आता बोवी ओके हा असा प्रोडक्ट आहे, हे तुम्हाला मी प्रत्यक्षात दाखवतो. हा प्रोडक्टचं पॅकिंग अशा पद्धतीने येतं. आता याच्यामध्ये 1 किलो आणि 5 किलो या दोन व्हरायटीमध्ये याचं पॅकिंग येतं. तर आपण पाहणार आहोत आता याची वैशिष्ट्ये, याची फायदे आपण पाहणार आहोत, याचा डोस कशा पद्धतीनं असायला हवा आणि हे कोणकोणत्या जनावरांना चालतं, तर समजून घ्या. आता पहिल्यांदा याच्या कंपनीचं नाव सांगतो. या कंपनीचं नाव आहे मॅनकाइंड. आता मॅनकाइंड तुम्हाला मी सांगतो की एक ट्रस्टेड म्हणजे एक विश्वासू कंपनी आहे. जशा पद्धतीने ह्युमनमध्ये काम करते, म्हणजे माणसाच्या शरीरावरती काम करते, तशाच पद्धतीने जनावरांच्या सुद्धा शरीरावरती काम करते. त्याचं नाव आहे मॅनकाइंड कंपनी. आता मॅनकाइंड कंपनीचा हा अतिशय चांगल्या प्रकारचा प्रोडक्ट आहे. याचं कारण मी तुम्हाला सांगतो की हा पूर्णपणे मिनरल मिक्सचर ग्रॅन्युअलमध्ये येतं. याचं मी पहिल्यांदाच ज्या पद्धतीने सांगितलं की अनेक प्रकारचे येतात, मिनरल मिक्सचर येतात, परंतु ते पावडर फॉर्ममध्ये येतात आणि हा प्रोडक्ट मात्र आपल्याला ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये बघायला मिळतो. म्हणजे आपण याचे न्यूट्रिशन्स पाहणार आहोत प्रत्येकी 1 किलोग्रॅममध्ये. एका किलो मागं याच्यामध्ये कॅल्शियम येतं 255 ग्रॅम. याच्यामध्ये दुसरा घटक आहे तो फॉस्फरस, जो की आपल्याला अतिशय उपयुक्त असतो जनावरांसाठी. त्याचं प्रमाण आहे 127.5, म्हणजे 127.5 ग्रॅममध्ये हा अवेलेबल आहे 1 किलो मागं. त्याचबरोबर ग्लायसिन चिलेटेड झिंक 9.6 म्हणजे 9.6 ग्रॅममध्ये आपल्याला अवेलेबल. याच्यानंतर सल्फर आहे 7.2 ग्रॅममध्ये. हेमोटोपोएटिक हर्ब्समध्ये पण येतं. याच्यामध्ये 6 ग्रॅममध्ये हेमोटोपोएटिक हर्ब्स येतात. त्याच्याबरोबर सिलिमरिन हे सुद्धा अनेक प्रोडक्टमध्ये येत नाही किंवा अनेक चिलेटेडमध्ये येत नाही. याच्यामध्ये सिलिमरिन हे 6 ग्रॅम प्रमाणामध्ये येतं आणि कॉपरसुद्धा आहे जे म्हणजे 4.2 ग्रॅममध्ये येतं. आता मॅग्नेशियम पाहायला गेलं तर याचा फॉर्म्युला अतिशय चांगला आहे की मॅग्नेशियम जवळपास 6500 मिलीग्रॅममध्ये येतं आणि glycine chelated manganese 3000 milligram, glycine chelated आयर्नमध्ये पण येतं जे की 1500 मिलीग्रॅममध्ये येतं. आणि नियासिनामाइडसुद्धा अनेक ठिकाणी किंवा अनेक प्रोडक्टमध्ये कमी प्रमाणात येतं, तर याच्यामध्ये नियासिनामाइड हे जवळपास 1250 मिलीग्रॅममध्ये येतं आणि आयोडीन पाहायला गेलं तर 500 मिलीग्रॅममध्ये येतं.
असे vitamin E 325 milligram, vitamin E 325 milligram, folic acid 250 milligram, cobalt जवळजवळ 200 मिलीग्रॅममध्ये येत आहे आणि पोटॅशियम 100 मिलीग्रॅममध्ये. आता ग्लायसिन चिलेटेड, ज्या पद्धतीनं मगाशी मी सांगितलं ग्लायसिन चिलेटेड मॅग्नीज 3000 मिलीग्रॅम होतो, त्याच पद्धतीनं ग्लायसिन चिलेटेड क्रोमियमसुद्धा येतं याच्यामध्ये आणि ते क्रोमियम आहे 65 मिलीग्रॅममध्ये. आता सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे व्हिटॅमिन B6. Vitamin B6 सुद्धा अनेक ह्याच्यामध्ये प्रोडक्टमध्ये कमी प्रमाणात येतं अथवा काय कायमध्ये येत नाही आहे, कारण की परंतु याची गरज ओळखता या कंपनीने किंवा हा प्रोडक्ट असा बनवला आहे, याच्यामध्ये व्हिटॅमिन B6 हे 25 मिलीग्रॅममध्ये येतं आहे. त्याच्याबरोबर सोडियम आहे, बायोटिन आहे, सॅक्रोमायसिस सिरेवेसिस आहे आणि vitamin A plus vitamin D3. Vitamin A जवळपास 8 लाख इंटरनॅशनल युनिटमध्ये येतं आणि दुसरा राहिलेला घटक म्हणजे व्हिटॅमिन D3, परंतु याच्यामध्ये 80,000 इंटरनॅशनल युनिट हे D3 येतं, जे की कोणत्याही जनावरांच्या शरीराच्या बोन कॅपॅसिटीमध्ये अतिशय महत्त्वाचा घटक आहे. कारण की बोन्सची म्हणजे हाडांची कमकुवतपणा असतो, तो ठिसूळपणा असतो, तो अतिशय चांगल्या पद्धतीने मॅनेज केला जातो आणि हाडं मजबूत बनवली जातात ते व्हिटॅमिन D3नं. आणि हे D3चं प्रमाण बाकीच्या प्रोडक्टपेक्षा आपल्याला 20,000 इंटरनॅशनल युनिट याच्यामध्ये जास्त आहे. आता याच्यानंतर आपण याचे फायदे बघणार आहोत. आता याचा मेन फायदा आहे, अनेक भरपूर फायदे आहेत त्याचे, त्याच्यामधील मी तुम्हाला थोडे सांगतो. याच्यामध्ये helps to maintain better fertility and conception rate. आता याच्यामध्ये कन्सेप्शन रेट अतिशय चांगल्या पद्धतीने आणि फर्टिलिटी व्यवस्थित म्हणजे याची प्रजनन क्षमता अतिशय चांगल्या पद्धतीने या प्रोडक्टच्या जर वेळेवरती किंवा आपण रोज डेली याचा वापर करत असू जनावरांसाठी तर याची प्रजनन क्षमता अतिशय चांगल्या पद्धतीने सुधारू शकते. त्याचबरोबर complete nutrients to take care of pregnant animals. आता हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. बऱ्याचदा वेळा असं होतं की शेतकरी मित्रांना आपल्या किंवा पशुपालक मित्रांना माहिती नसतं की आपण हा प्रोडक्ट किंवा अनेक प्रोडक्ट असतात त्याच्यामधील कोणता प्रोडक्ट आपण एका प्रेग्नेंट जनावरासाठी वापरू शकतो, म्हणजे की गाभण जनावरासाठी आपण वापरू शकतो की नाही. तर याचा उत्तर आहे की हे गाभण जनावरासाठी सुद्धा चालणारा प्रोडक्ट आहे. ही एक चांगली गोष्ट आहे. आणि याच्यामध्ये ते गाभण जनावरासाठी मुख्यतः खनिज आणि पोषक तत्वांची जी गरज असते ती याच्यामधून मिळते. आणि त्याचबरोबर helps to maintain health and immunity of animals. आता बऱ्याच वेळा असं होतं की आता सध्या आपण पाहतोय की पावसाळा चालू आहे आणि पावसाळा चालू असताना सुद्धा की ज्या पद्धतीने माणसं आजारी पडतात, हवामान बदलामुळं मनुष्याच्या देहावरती किंवा मनुष्याच्या शरीरावरती जे परिणाम होतात, इम्युनिटी वीक होते, अशक्तपणा येतो, कमकुवतपणा येतो, त्याच पद्धतीनं जनावरांना सुद्धा थोडाफार याचा फरक पडत असतो की वातावरणाच्या बदलामुळं. तर त्यासाठी सुद्धा या प्रोडक्टमध्ये आपल्याला हे इम्युनिटी आणि हेल्थसाठी मेंटेन केलं जातं. म्हणजेच जनावरांच्या स्वास्थ्य आणि रोगप्रतिकार क्षमता अतिशय चांगल्या पद्धतीने मेंटेन केली जाते, त्यासाठी हा प्रोडक्ट अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे. आता याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आणि आपल्याला महत्त्वाची का, कारण आपण ज्याच्यासाठी हा सगळा खटाटोप केलेला असतोय, ज्याच्यासाठी आपल्याला हे चारायचं असतंय, त्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या जनावरांचं, त्या दुभती गाय असेल किंवा शेळी असेल किंवा अनेक प्रकारचे म्हैस असतील, वेगवेगळ्या प्रकारे पंढरपुरी असेल किंवा मुरा असेल, अनेक प्रकारच्या असतात. तर याच्यामध्ये आपल्याला हवं काय असतं तर दुधाची उत्पादन क्षमता वाढवणे. तर हे दुधाची उत्पादन क्षमता जवळपास एक रेग्युलर जर चालू असेल, जवळपास माझ्या अंदाजाने बघायला गेलं तर एक लिटर ते 2 लिटर डेलीपेक्षा आपलं दूध हे वाढवलं जातं. ह्या प्रोडक्ट जर कंटिन्यू चालू असेल तुमचा, सतत जर ह्याचं प्रमाण तुम्ही त्या जनावरांसाठी वापरत असाल तर निश्चितपणे 1 ते 2 लिटरमध्ये या दुधाची वाढ होणार आहे. आणि त्याचबरोबर SNF fat ह्या दोन्ही गोष्टीसुद्धा आपल्याला याच्यामध्ये मेंटेन होणार आहेत अथवा वाढणार आहेत. अतिशय चांगली गोष्ट आहे. आणि त्याच्यानंतर आपण बघतोय की याच्यामध्ये इम्प्रुव्हिंग ग्रोथ रेट कापचा म्हणजे पाडीचा जो आपण जो समय आहे की 1, 1.5, 2 वर्ष, 2.5 वर्ष, ज्याच्यामध्ये आपल्याला लवकरात लवकर पाडी गाभण घालवायची असते, परंतु पाडीची पिशवी किंवा आता जी काही तिचे प्रजनन क्षमतेसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या लवकर वाढत नाही आहे. त्याच्यामुळं जनावर वाफ करायला सुद्धा वेळ करतं, माजाव याला वेळ करतं आणि त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला आणि जरी बऱ्याच वेळा असं होतं की माझावर वेळेवर येतात, परंतु माझावर आल्यानंतर भरवल्यानंतर ती गाभ राहत नाही पाडी अथवा तुमची म्हैस असेल. तर सांगण्याचं याच्यामध्ये पाठीमागचं उद्देश हाच आहे की याच्यामध्ये ह्याचा इम्प्रूव्हिंग ग्रोथ रेट म्हणजे याचं छोट्या ह्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा त्याची वाढ पूर्णपणे होत नसते. छोट्या जनावरांमध्ये सुद्धा वासरो असेल किंवा आणि काय, जसं मगाशी सांगितल्याप्रमाणे याची वाढ अतिशय चांगल्या पद्धतीने होणं गरजेचं आहे. तर तशाही जनावरांना आपण चारू शकतो, कारण की त्याची वाढ होण्यास मदत करतं. अतिशय चांगल्या पद्धतीचा हा प्रोडक्ट आपण या ठिकाणी पाहतोय. याच्यानंतर मी आता तुम्हाला डोसेस सांगणार आहे. तर डोसेस अशा पद्धतीनं आहेत की मोठ्या जनावरांमध्ये म्हणजे की गाय असेल किंवा म्हैस असेल तर त्याच्यासाठी आपण 50 ते 100 ग्रॅम रोजच्या प्रमाणे आपण त्याला आपल्या भरड्यामधून अथवा त्याला असं मोकळं भरड्यामधून अथवा ते असं मोकळं जरी पाटीमधून खात असेल, काय जणांची जनावर हे भरडा खात नाही आहेत, सवय नसते त्यांना, तर काय काय जणांची अशीच पाटीमध्ये टाकले पावडर तरी खातात. तशाच पद्धतीने जर तो तुम्हाला जरी चारायचं असलं तर परंतु याचा डोसेज मात्र लक्षात घ्या, 50 ग्रॅम ते 100 ग्रॅम रोज हा याचं आपल्याला सेवन त्यांना करायचं आहे. तर त्याच्यानंतर आपण बघतोय की आता पाडे असेल, छोटी पाडे असेल किंवा शेळे असेल तर त्यांच्यासाठी, किंवा आणखी बघायला गेलं तर शेळे आणि पाडी याच्यासाठी आपण आपल्याला अर्धा डोस म्हणजे 25 ते 30 ग्रॅम पर डे आपण देऊ शकतो. घोड्यामध्ये सुद्धा हे प्रमाण आपण चारू शकतो, कारण घोड्याची सुद्धा वाढ अतिशय चांगल्या पद्धतीने त्याच्यावरती शायनिंग येते. तर घोड्यासाठी आपण याचं प्रमाण देणार आहोत ते 40 ते 50 ग्रॅम पर दिवस, म्हणजे प्रत्येकी 40 ते 50 ग्रॅम एवढं देऊ शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं हे ठेवायचं ठिकाण कोणतं, 30 डिग्रीच्या आतमध्ये, 30 डिग्रीच्या आतमध्ये याला ठेवायचं आहे. म्हणजेच काय, आपल्याला डायरेक्ट उन्हापासून याचं संरक्षण करायचं आहे, डायरेक्ट ऊन याच्यावरती पडू नये याची तेवढी काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी तुम्हाला बऱ्यापैकी या बोवी ओके मॅनकाइंडच्या या बोवी ओकेच्या ग्लायसिन चिलेटेडची आपल्याला माहिती दिलेली आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा येतो तो म्हणजे MRP, म्हणजे हे मिळतं कितीला बाबा, तर मी तुम्हाला सांगतो कितीला मिळतं. हे 1 किलोमध्ये पॅकिंग आहे, त्याच्याबरोबर 5 किलोमध्ये सुद्धा पॅकिंग आहे. तर आपल्याला सांगतो मी 1 किलोचं पॅकिंग आहे ते जवळपास 350 रुपयाला मिळतं आणि 5 किलोचं जे पॅकिंग आहे ते 1700 रुपयाला मिळतं. एवढी सगळी माहिती मी तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिली. आणि तुम्हाला जर नक्कीच माहिती माझी आवडली असेल तर तुम्ही नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर करा, कारण की आपल्या शेतकरी बांधवापर्यंत योग्य ती माहिती पोहोचवणे हाच एक आमचा उद्देश आहे. तर तुम्ही या माहितीला जास्तीत जास्त शेअर कराल अशी विनंती करतो. आणि पुन्हा सांगतो, या ठिकाणी आपल्याला आता मी जिथून व्हिडिओ करतोय ते Shree Guruden Medicals Lengare या ठिकाणी हे दोन्हीही प्रकारचे म्हणजे 1 किलोमध्ये आणि 5 किलोमध्ये दोन्ही व्हरायटीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. कधीही या आणि बिंदास्त घेऊन जा, आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं माहिती दिली जाईल आणि व्यवस्थित रित्या तुम्हाला माहिती देऊन कशा पद्धतीने त्याचा वापर करायचा हेही सांगितलं जाईल. तर आमचा पत्ता आहे Shree Guruden Medical Lengare, Yogiraj mobile शॉपीच्या समोर, ग्रामपंचायतच्या बाजूला शंकर तारळेकर हॉटेल यांचा आहे. त्या हॉटेलला लागूनच असलेलं Shree Guruden Medical Lengare या ठिकाणी नक्की यायचं आहे आणि या ठिकाणी येऊन आपलं पशुसाठी अतिशय उपयुक्त अशी माहिती घेऊन जायचं आहे, त्याचबरोबर आपला प्रोडक्टही घेऊन जायचा आहे. तर तुम्ही पूर्णपणे वेळ दिल्याबद्दल तुमच्या सर्वांचं मनापासून आभार आहे. असेच शेतकरी बांधवांना नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील, त्याच्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, एवढीच विनंती. जय हिंद, जय भारत.